मस्त पातीची भाजी करायची आणि एक साईडला भाकरी करायच्यात, कारण ही फरमाईश आहोंची आहे आणि त्यांनी कालच गावाहून आलेत, त्यांना बाहेर खाऊन कंटाळा आला आहे आणि त्यांचंच म्हणणं होतं की मस्त मला आज पातीची भाजी आणि गरमागरम भाकरी कर. आणि पातीची भाजीसुद्धा मार्केटमधून त्यांनीच घेऊन आलेले आहेत सकाळच्या वेळेला. म्हणलं ठीक आहे. आणि खूप छान पात आणलेली होती, हिरवीगार पात होती आणि मस्त भरपूर डाळ टाकून भरपूर लसूण टाकून भाजी करायचा बेत होता आजचा. गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर आज आहे बैलपोळा आणि सुरुवात करायची मी स्वयंपाकाला. म्हणजे की मैत्रिणींबरोबर अगोदर थोडंसं हाय हॅलो करता येते आणि स्वयंपाकाला सुरुवात करता येते. आणि आज करायची आपल्याला पातीची भाजी आणि पात आणि डाळ मिक्स करून ठेवलेली, म्हणजे एका वेळेला दोन्ही पण धुण्यात येणार आहे. त्याच्याबरोबर लसूण सोलून ठेवला म्हणजे आपल्याला स्वयंपाक कसा पटकन होणार आहे, त्याच्यामुळे ही तयारी मी अगोदरच करून ठेवलेली होती. पण कंटाळा आलेला आहे, तर यांनी काल रात्री सांगितलेलं आहे की मला पातीची भाजी कर आणि भा माझ्यासाठी भाकरी कर, टिफिनला सुद्धा मी आज भाकरी. त्यांच्या आवडीची गरमागरम भाकरी आणि गरमागरम पातीची भाजी तयार झालेली आहे. ताट वाढून दिले त्यांना, आता त्यांना मी जेवायला वाढणार आणि आता पूजा करून घेणार, कारण आज भरपूर सारं काम आहे आपल्या पाठीमागं. आणि मस्त म्हणलं रांगोळी काढून घेता येते आणि मला रांगोळी काढायला खूप आवडते. भरपूर सारे रंग असावे, रांगोळी असावी आणि आपल्याकडे वेळही असावा. आणि हे सगळं जुळून आलं की खूप मन लावून मला रांगोळी काढायला खूप आवडते. आणि मस्त रांगोळी काढली ना की देवही छान दिसतात, घरात गजबज दिसतंय, प्रसन्न वाटते घरामध्ये. आणि हे पहा माझी झालेली पूजा किती भारी वाटायली ना, खूप प्रसन्न वाटते घरामध्ये. आणि अशी रांगोळी रोज काढायला मला खूप आवडते. आणि रोजच्या दिवसाला तुम्हाला वेगळ्या वेगळ्या रांगोळ्या नक्की दिसत असतील. तुम्हाला जर आवडत असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आता शेजारच्या मंदिरामध्ये गेलेली आहे मी, कारण रोज महादेवाला जाण्याची सवय आहे मला. त्याचबरोबर तिथंच बांधकाम थोडंसं चालू आहे, मग म्हणलं इथं नक्की आपल्याला माती भेटणार आहे. आणि लाल माती अजिबात भेटलेली नाही, पण ठीक आहे, काळी माती आहे ना, तर चला याचीच बैल करायचेत आपल्याला. आणि आली मी घरी, मस्त ते चिक्कल चिक्कल म्हणण्यापेक्षा माती होती आणि माती थोडीशी वलसर करून घेतली, त्याचा चिक्कल तयार केला आहे. आणि माझ्याबरोबर बघा हे छोटे छोटे मुलं तेही बसले करायला की काकू आम्ही पण करू लागतो, आम्हाला पण बैल करायचे. आणि त्यांचं चाललं होतं मस्तपैकी आणि काही करायला लागले होते ते बैल म्हणून म्हैस तयार व्हायला लागली होती. आणि आम्ही दोघी नुसते हसत होतो ह्या गोष्टीवर की पाय कुठं जोडायली, चेहरा कुठं चालला आहे, आणि ते सगळं गप्पा गोष्टी हसत खेळत आमचं. तर आत्ताच बैल करून झालेले इथं दोन बैल, एक गाय आणि एक वासरू केलेला आहे. आणि दरवर्षी मी माझ्या हातानेच करते, पण गावाकडे कशी माती कशी चिकट असते त्याच्यामुळे कसे बैलांना आकार द्यायलाही सोपं जाते आणि ते चिरत नाहीत काही नाही. पण मला काही ह्या वेळेस इथं भेटली नाही लाल माती, त्याच्यामुळे मी काळी माती घेऊन आलेली होती आणि काळ्या मातीपासून बैल केलेले इथं.
तर आता बघू, त्याला चिराही नाही पडल्या पाहिजे संध्याकाळपर्यंत. आणि विकत्रीच्या आणण्यापेक्षा मला माझ्या हाताने केलेले जास्त आवडते. प्रत्येक वर्षी मी माझ्या हाताने करण्याचा प्रयत्न करते. आत्ताच नाही, लग्नाच्या अगोदर पण माहेरी ज्यावेळेस बैलपोळा असायचा त्यावेळेला मी माझ्या हातानेच बैल करायची तयार, त्याच्यामुळे ती सवयच लागलेली आहे. तर मी तुम्हाला आता जवळून दाखवते आणि कसे झाले मला नक्की सांगा. हे बघा, दोन बैल आहेत आणि त्याच्या साईडला गाय आणि त्याच्या साईडला वासरू. वासरू असं छोटंसं झालेलं आहे, त्याला थोडंसं पुढं घेते. बघा कसं वाटायला लागले. आणि जर हे वाळले छान तर मग कलर पण देऊन घेणार आहे आणि थोडं पण सजवणार आहे पण. आता बघू काय काय करणं होतं आहे. जर चिरले नाही गेले आणि पूर्णपणे कडक जर नाही वाळले तर मग हे सगळं करणार आहे आता. आता द्यायचा होता बैलांना कलर आणि पूर्ण घरामध्ये कलर शोधला, कुठंच मला भेटला नाही. शेवटी दीदी कॉलेजमधून आली आणि दीदीला विचारलं की कलर कुठे आहे दीदी, तर दीदी म्हणली की मम्मी आम्हाला काही कलर लागत नाही, त्याच्यामुळं आम्ही काही गावाकडनं कलर आणलेले नाही. तर अरे देवा म्हणलं आता काय करणार ना. मग शेवटी मग चुन्याचा कलर देऊन घेतलेला आहे आणि त्यांच्या शिंगाला लाल कलर देणार आहे. आणि लाल कलर म्हणजेच मी नेलपेंट लावून घेणार आहे, जेणेकरून ते बैल उचलून दिसतील. आणि जे काय आपल्याकडे साहित्य होतं, हातातल्या राख्या, हातातला दोरा, ते सगळं त्यांना सजवून घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर ते पाठीवर कपडा टाकतात, ते पण घरीच तयार केला मी. छोटासा कपडा कट करून त्याला माझ्याकडे लेस होती ब्लाऊजला लावायची, त्याच्यापासून ते तयार केले छोटे दोन, जे की बैलांच्या पाठीवर टाकण्यासाठी. आणि अशा पद्धतीनं माझे बैल मी रेडी केलेले आहेत. खूप छान दिसायले होते, क्यूट दिसायले होते. मस्त आमटी झाली आहे. एक साईडला आमटी करून घेतली, एक साईडला भाताचं कुकर लावलेला आहे, साईडला कणिक मळून घेतलेली आहे. आणि जे आपण बैल तयार केले तर तर त्यांच्या शिंगामध्ये घालायच्या ह्या चक्र्या आहेत. आणि त्याचबरोबर लिज्जत पापड घेतलेत, कुरडई घेतलेली आहे. कुरडई थोडीच घेतली कारण तळण मला जास्त तळायचं नव्हतं, पण लिज्जत पापड सर्वांना आवडतात म्हणून ठीक आहे म्हणलं, लिज्जत पापड घेतले. आमच्या घरात सर्वांना आवडणारा पदार्थ म्हणजे उडीद वडे. आणि उडीद वड्याचं पीठ मी मिक्सरमधून काढलेलं आहे आणि आता थोड्या वेळाने ते मुरून जाईल आणि त्याच्यानंतर मग भजे तळून घेणार आहे त्याचेच. आणि एक साईडला आता पुरणाचं केलेलं आहे आणि आता थोड्या वेळाने पोळ्या करणार आहे मी. आणि नंतर मग आपण करू आपल्या बैलांची पूजा. स्वयंपाक पूर्ण करून झाला, वट्टा ते आवरला. म्हणलं चला आता बैलांची पूजा करून घेता येते. मस्त पाट मांडला, रांगोळी काढून घेतली, बैलांना ठेवलं तिथं आणि आता पूजा सुरू केलेली आहे. पण असे जे काही सण असतात, बैलपोळा असू द्या, लक्ष्मी असू द्या, दीपावली असू द्या, हे गावाकडंच खूप छान वाटतात. गावाकडं खूप मजा येते, कारण जी गोष्ट गावाकडं असते ती अशा बैलांमध्ये दिसून येत नाही. कारण खरोखरच बैल किती रुजतात त्या दिवशी, किती मान असतो त्यांना. मस्त सजवलेली बैलं, ढोल ताशा वाजत असताना किती भारी वाटतं. ह्या सणाचं एकमेव कारण म्हणजे त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एकमेव दिवस आहे आपल्यासाठी.
नाहीतरी आता गावाकडं बैलही राहिले नाहीत आणि वरचीवर सणही कमी झालेले आहेत. आणि हे सण असे साजरे करायला पाहिजे जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला लक्षात यावं की आपण बैलाची पूजा का करत होतो आणि त्यांनाही त्यांनाही सणाची गोडी लागावी. ह्यासाठी आपल्याला सगळे सण साजरे केले पाहिजेत. आणि आपण जे काय करतो ते लेकरं पाहत असतात. आणि आता कसं होते, एकतर श्रावण महिना झालेला असते, श्रावण महिन्यातले प्रत्येक सण, सोमवारचे उपवास, त्याचबरोबर आता बैलपोळा, नंतर येणार गौरी गणपती. ह्या गोष्टीमुळं एवढं घरातलं वातावरण प्रसन्न झालेलं असतंय. भांडणं तंडणं रुसवे फुगवे हे सगळे पळून गेलेले असतात. कारण ज्यावेळेस घरात प्रसन्न वातावरण असतंय, सण सण येणार आपल्या आयुष्यात आनंद आणि उल्हास देऊन जात असतात. आणि कस कशी वाटली पूजा मैत्रिणींनो? जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय. Geetaच्या duniyaला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.